या ठिकाणी जर आम्हाला सगळ्यात मोठं मार्केट म्हणलं तर आज भीमाशंकर असं लय मोठं मार्केट आहे. आम्ही सांगण्यापेक्षा आपण ह्या इथं लोकांचं नेतृत्व करतात, तुम्हाला हे भीमाशंकरची सगळी जाणीव आहे. इथं दोन प्रश्न महत्त्वाचे. आम्ही आदिवासींचे एक केस टाकलेली आहे, ट्रस्टवर आमचा एकही माणूस नाही आहे. तिथं आम्हाला जे आम्ही इथं राहून आम्ही जे आमचा देव महादेव कोळ्यांचा देव सर्व आमच्या नावानेच देवाची यांचं उत्पत्ती झालेली, पण तिथे आम्हाला दर्शन करायला जाऊन देत नाही. आमच्या सर्वसामान्यांचा हा एक लय मोठा प्रश्न आहे. आणि सर, इथे एवढे लोक कोरोनानंतर एवढं गर्दी वाढले, आमच्या युवकांना या ठिकाणी जर रोजगाराची जर काही संधी मिळवली तर आदिवासी सगळी सर इथं आदिवासी जमीन आहे, सगळा 36 अ आणि ब असे सातबाऱ्याला नाव आहे, कोणाच्या नावावर आमचं सातबारा होत नाही. हा एक इथला एक महत्त्वाचा पॉईंट आहे. दुसरा पॉईंट सर, इथं जे हिरडा आहे, हिरडा बाहेरच्या देशात 1700 रुपये किलोना जातो बाळ हिरडा. नेटला जर गेलं तर आम्ही ते एक छोटीशी फॅक्टरी काढलेली आहे, आम्ही बाहेर हिरडा विकतो इथं पावडर करून, ढोकळा हिरडा. पण बाळ हिरड्याचा आत्ता आम्हाला आत्तापर्यंत काही त्याचं यायला नाही. नेटला जेव्हा आम्ही सर्च केलं, हे पाहिलं तर ऑस्ट्रेलियाच्या ठिकाणी 1 किलोचा भाव सर 1700 रुपये किलोचा होता आणि आम्हाला इथं आता तो 140, 130 आणि हमी भाव शासनाने 170 जाहीर केला, पण अद्याप काही तो भेटला नाही. हे दोन प्रश्न. तिसरा प्रश्न, या ठिकाणी पाणी 300 ते 450 मिलीपर्यंत पाऊस पडतो, परंतु पियाला पाणी शेवटला आम्हाला भेटत नाही.
300 नाही, 1500 मिली.
हो, एवढं मोठं जबरदस्त. आज इतकं म्हणजे तुम्ही याचं म्हणून पाणी थांबलं का काय काय कळत नाही. तर काल एवढा पाऊस पडत होता जबरदस्त की बोलू नका. आणि साहेब, हे पाणी जर आता हे बंधारे इथं झालेले, RR Patil होते राज्याचे गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, तेव्हा बंधाऱ्याचं उद्घाटन झालेले आहे. अजूनही ते पाणी पूर्ण बंद केलं नाही. त्यानंतर कोंडोळ या ठिकाणी अजितदादा, वळसे पाटील साहेब, सगळे लोक आलते, तरी त्याचं उद्घाटन झालं, तेही काम अपुरंच आहे. इथं सगळ्यात महत्त्वाचं जे आम्हाला खो घालतंय ते फॉरेस्ट आहे सर. आणि हे रिझर्व्ह फॉरेस्ट असल्यामुळं जे चालतंय हे सगळं लोकसभेत चालतंय आणि लोकसभेचे प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही आमचा जो अभयारण्याचा प्रश्न आहे हा जर तिथं जर मांडला, कारण आम्हाला इथं काहीच करून देत नाही. 375 मीटरचा रस्ता गेल्या 75 वर्षे अडवून ठेवले. आम्ही तसंच साहेबांना, फॉरेस्टवाल्यांना जवळ करून करून फक्त करून घेतलेले JCB लावून, पण खडीकरण होऊन देत नाही काय नाही. तसंच आमचा भट्टी आणि कोंढवळ हा जर रस्ता जोडला तर पर्यटनासाठी सगळ्यात मोठे असे उत्तम सोय होईल. हा रस्ता औफ्याला जायला औफ्यावरून डायरेक्ट जुन्नर, इतकं सोपं आंब्यावरून जाईल, तर हे पण सर पर्यटनाचं मोठं एक हे होईल. तर याच्याकडं बारीक लक्ष जर तुम्ही टाकलं दिलं तर 100% भोपाळला आम्ही जर काय बोललो का यांचं कार्यालय भोपाळला आहे, मग सगळं चला भोपाळला, नागपूरला, आणि आमचं सर्वसामान्य सरपंच सारखे माणसं जरी असेल तिथे पोहोचू शकत नाही साहेब. आम्ही इथपर्यंत जाणार, हे म्हणणार दिले तुमचं, मग त्यांची NOC नाही. आता आम्ही जेव्हा ह्या रोडसाठी हे अर्ज पाठवले ग्रामपंचायत ठरावापासून, यांची NOCच होत करत नाहीत हे लोक, यांची फॉरेस्टवाल्यांची NOC देत नाही. आता जे चव्हाण साहेब आहेत, तुषार चव्हाण म्हणून मेन हेड आहेत पुण्यात, त्यांनी जर शिफारस केली तर 100% हे आमचं रोड होईल. दुसरा एक असा एक महत्वाचा एक आमच्या बायांना रोजगार नाही साहेब. आता एक आमच्या आवणीचं काम आहे, भात लावणी झाली, आम्ही आवणी म्हणतो, भात लावणी झाल्यानंतर आमच्या महिलांना कुठलाही रोजगार नाही. बचत गटांना मोठमोठे लखपती दिदी काय काय योजना नुसते घोषित होतात, परंतु प्रत्यक्ष त्याची कृती बाकी आमच्यापर्यंत नाही. आमच्या बचत गटांच्या महिला 100-50 रुपये भरतात, त्याचं काय पुढं करायचं हे पण त्यांच्या लक्षात नाही. आणि तसं नाही असं तर तुम्ही आता आपण आळाफाटा या ठिकाणी तुम्ही एक फॅक्टरी, आयुर्वेदिक फॅक्टरी काढणार आहेत. मी माझी स्वतःची एक कंपनी, पण तिचा काय पुढं आम्ही काही केलं नाही. परंतु तुम्ही जर सगळ्यांना आमच्या या परिसराला जे 57 ग्रामपंचायत आहेत, 57 गावांना आणि 36 ग्रामपंचायत आमच्या पूर्ण विभागात जर हे केलं साहेब, अख्ख्या तालुक्याने तुम्हाला लीड दिला 5,500चा आणि फक्त 5,500 लीड दिला, हे फक्त आम्ही आदिवासी मंडळींनी तुम्हाला दिले सर. आणि आम्ही यापुढे तुम्हाला लीड दिला आणि निकम साहेब तर दररोजच आमच्या बरोबर. आता आम्ही किती लीड द्यायचं ते आम्ही ठरवलंय त्यांना, आणि देणार आम्ही लीड, 100% लीड देणार. कारण लोक आता वैतागलेली, आता बाकी त्यांना इथे त्यांना वैतागलेले साहेब. पहिला उठाव आम्ही घेतला, आता आमचे पत्रकार बंधू इथं आलेले आहेत, बांगले साहेब. पहिला उठाव मी पहिल्यांदा आमदार साहेबांच्या विरोधात बोललो. आमचे सोमनाथ असतील, मी असेल, त्यानंतर पुरुषोत्तम भदाले असतील, आम्ही एक टीम केली 21 सरपंचांची. पहिला उठाव घेतला आणि त्यापासून बाहेर गेलं. त्याच्यातला एक दुर्दैवाने आमचा एक सरपंच परत रिटर्न गेला, रमेश लोकरे, तो पण आमच्यात होता. त्याला आम्ही अध्यक्ष म्हणलं, सिनियर माणूस आहे, त्याला अध्यक्ष बनतो, पर्यायी परत तिकडेच घुसला. त्याचं मोठं
त्याचं पोरं लागलं ना.
हा, बँकेत त्याचा पोरगा शरद बँकेत लावला म्हणून तिकडे त्याला. पण आम्ही सर पहिल्यांदा उठाव घेतला आणि आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते पवार साहेबांचे, आमच्या आडवडील हे सगळे म्हातारे माणसं पहिल्यापासूनच पवार साहेबांच्या पाठीमागे होतो आणि आज आम्ही त्यांची मुले पवार साहेबांच्या पाठीमागे, पर्याय तुमच्या पाठीमागे. तुम्ही आमच्यावर पर्यायी चांगला असा आशीर्वाद देऊन आमच्या प्रत्येक युवकाला कुठेतरी काम लागू, कारण सगळे MCom, BCom, BA झालेली पोरे, सगळे शिकलेले पोरे, सगळे डोल्यावातच आहेत, इतकी अवस्था बेकार आहे. आणि मग दमल्यावर मग हा देशी दारू पितात. ही खरी वस्तुस्थिती, ही वस्तुस्थिती सर. आणि आमची नवीन पिढी वाया चाललेली आहे, इकडे बारीक लक्ष द्यावं हीच एक नम्र विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.